हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि आजचा व्ह्यू असा दाखवायचा आहे की फार सुंदर अशी जर्नी आहे, असं फार सुंदर व्ह्यू आहे. आणि खरंच आज राहवलं गेलं नाही आणि काहीतरी फॅमिलीला आज छानसं असं द्यायचं आहे. तर आपण बघू शकता की सलगप्रमाणे असा डोंगर आहे आणि आपण आज आहोत ते आहोत माळशेज घाटच्या मुमेंटला. होतं काय की कदाचित माझं तिथे येणं होत नाही, येणं पॉसिबल नसतं. आणि आता असं बघू शकता की पर्यटक फार छान आनंद त्याचा घेत असतात. मी बाजूला जाण्याचा प्रयत्न करते पण मला काही तो रस्ता सुचत नाहीये. फार सुंदर असे धबधबे आणि खरंच मन मोहून टाकणारे आहेत. तर तसे संडे सॅटर्डे संडे फार गर्दी असते, आवाज येणार नाही तुम्हाला आता तसा. तर बघू शकताय आपण असा सुंदरसा व्ह्यू आहे. आणि आता थोडंसं या साईडला येणं झालं, खरं तर असं सेपरेट असं होत नाही, पण थोडंसं छोटंसं कारण होतं माझंही, त्या निमित्ताने येणं झालं आणि मस्त की धुक्याचा आनंद घेतलेला आहे. पहा धुकं कसं पळताना दिसतंय. तर एक तास भरपूर असा वेळ त्यामध्ये घालवला आहे मी आणि फार भन्नाट आणि भारी वाटलं, थकवा निघून जातो खरं तर. आणि पर्यटक फार लांबून येतात, फार फार लांबून लांबून लोक येतात त्या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी. आणि एक पर्यटन क्षेत्र म्हणून म्हणण्यापेक्षा आणि आम्हाला तरुण वर्गाला जो लाभ झालेला आहे, तर थोडंसं काय म्हणूया की उद्योग व्यवसायांची वाढ झालेली आहे. मग अगदी ढाबा प्रकार असेल, हॉटेल प्रकार असेल, तर तिथे रोजगार उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूंनी खरंच खूप छान वाटते की त्या निसर्गाचा जो आनंद आहे तो पर्यटन घेत आहेत आणि त्यांनी असाच घ्यायला हवा. तर नेहमी जेव्हा तुम्ही आमच्याकडे येणार आहात या परिसरात तुमचं नेहमी स्वागत असेल.